रसिकजन हो, नमस्कार. एक पान कवितेचे या कविता रसग्रहणाच्या कार्यक्रमात मी सौ संध्या सुधीर पिंपळकर, छत्रपती संभाजीनगर, आपले हार्दिक हार्दिक स्वागत करते. मनस्पर्शी साहित्य परिवाराच्या या विशेष कार्यक्रमामध्ये आज मी आपणासमोर सुधीर मोघे यांची गाजलेली, सगळ्यांनाच आवडणारी आधार ही कविता घेऊन आले आहे. बघूयात. आधार. जगण्यासाठी आधाराची खरंच गरज असते का? जगण्यासाठी आधाराची खरंच गरज असते का? आपण ज्याला आधार मानतो तो खरोखर आधार असतो का? गडद अंधारातून आपण प्रकाशात येताना एकटेच येतो. गडद अंधारातून आपण प्रकाशात येताना एकटेच येतो. पुन्हा काळोखातून विरताना सुद्धा हा एकटेपणाच आपली सोबत करतो. पुन्हा काळोखातून विरताना सुद्धा हा एकटेपणाच आपली सोबत करतो. मग या उजेडातल्या प्रवासातच ही वेडी तहान का? मग या उजेडातल्या प्रवासातच ही वेडी तहान का? तिच्या वाचून असहाय्य व्हावं इतकी तिची मिजास का? तिच्या वाचून असहाय्य व्हावं इतकी तिची मिजास का? म्हणजे आधाराची जी तहान आहे ना प्रत्येक व्यक्तीला, तिची खरोखरच इतकी मिजास का, असं विचारतायत सुधीर मोघे. ज्यांचा आधार शोधायचा असतो ते तरी कुठे समर्थ असतात. ज्यांचा आधार शोधायचा असतो ते तरी कुठे समर्थ असतात. तेही कोणाचा ना कोणाचा आधार शोधत असतात. तरीही त्यांच्या हाताची ऊब आपल्याला का हवीशी वाटते? तरीही त्यांच्या हाताची ऊब आपल्याला का हवीशी वाटते? गंमत म्हणजे आपल्या खांद्यावरती कुणाची मान विसावू पाहते. गंमत म्हणजे आपल्या खांद्यावरती कुणाची मान विसावू पाहते. अखेर आधार या शब्दाचाच आपण आधार घेत असतो का? अखेर आधार या शब्दाचाच आपण आधार घेत असतो का? जगण्यासाठी आधाराची खरंच गरज असते का? जगण्यासाठी आधाराची खरंच गरज असते का?
रसिक जन हो, या कवितेमध्ये सुधीर मोघे आपल्याला असं सांगू पाहतात की आपण नेहमी एकटेपणाला घाबरतो. पहा ना, लहान मूल आईला पाहिलं की हसतं, त्याला आई इकडे तिकडे गेलेली चालत नाही. घरामध्ये असणारी वृद्ध माणसं कामाला गेलेला मुलगा, सून, नातवंड कधी येतात याची वाट पाहतात. ते एकटेपणाला घाबरतात. आपल्याला कुणाचा ना कुणाचा आधार सतत हवा असतो. तो आधार आपल्या जीवलगांचा असेल, तो आधार एखाद्या शब्दाचा असेल, तो आधार एखाद्या कृतीने व्यक्त केलेला असेल, पण प्रत्येकजण आधार शोधत असतो. हे सुधीर मोघेंनी सुद्धा नमूद केलेलं आहे. खरं तर माणसाच्या जन्माच्या वेळी माणूस एकटाच असतो आणि या जगाचा निरोप घेतानाही माणूस एकटाच असतो. पण हा जो मधला जो प्रवास आहे ना, जन्म आणि मृत्यूच्या मधला जो प्रवास आहे, आपल्या आयुष्याचा हा प्रवास आहे, या प्रवासामध्ये मात्र माणसाला सतत कुणाची ना कुणाची सोबतीची गरज असते. बघा ना रसिक जन हो, डेरेदार वृक्ष डोळ्यासमोर आणा, पानं, फुलं, फळं आणि थंडगार सावली देणाऱ्या वृक्षाला खोडाचा आणि मुळाचा किती भक्कम आधार असतो. तसंच आपल्यालाही आपल्या अवतीभोवती असणाऱ्या प्रेरणा देणाऱ्या, उत्साह वाढवणाऱ्या, नजरेतून आपलेपणा जोपासणाऱ्या अशा अनेक मैत्र, आप्त, स्नेह, आई-वडील, देवदेवता, गुरूंची वचनं यांचा आधार सतत लाभत असतो. त्या एका शब्दावर आपण अनेक नकारात्मक गोष्टी दूर सारून आशेनी पुढच्या पावलावर चालत असतो. जसं समजा आपल्याला काही तात्कालिक नैराश्य ग्रासलेलं आहे किंवा एखादा आपल्या मनाविरुद्ध काही घडलेलं आहे, आपला हेतू अत्यंत प्रांजळ असताना आपल्या हाती अपयश आलेलं आहे आणि आपल्याला आठवतं, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. किती बरं धीर देतात हे शब्द. आपण त्या शब्दांचा किती बरं आधार शोधतो की आहे आपल्या पाठीशी स्वामी समर्थ आहेत. निर्णय घेण्याला आपल्याला आधार लागतो. पॉलिसी डिसिजन ज्याला आपण म्हणतो, कोणत्या शाखेत प्रवेश घ्यावा, काय करावं, कोणत्या गावात बदली घ्यावी, अनेक छोटे मोठे निर्णय, साधे आणि मोठे गंभीर असे सगळेच निर्णय घ्यायला आपल्याला कोणाचा तरी आधार लागतो. बघा ना, घरी एखादं कार्य असेल तर त्या घरातली जी प्रमुख करती स्त्री असते ना, तिला कोणीतरी आई किंवा सासू घरी आल्यावर किती आधार वाटतो, नाही का? आपण सगळेच जाणता अजाणता, सांगोत न सांगोत कोणाचा ना कोणाचा आधार शोधत असतो. आणि असं होता होता एक काय गंमत येते बघा, अशी गंमत येते की आपलाही आधार कोणीतरी शोधायला लागतो. म्हणजे इतरांचा आधार शोधता शोधता आपण कोणाचा तरी आधार बनतो. वृद्धाला युवा पिढीचा आधार वाटतो, नातवाचा आधार वाटतो जेव्हा आजोबांचं बोट धरून नातू त्यांना चालवतो. आणि तेव्हाच जेव्हा नातू लहान असतो त्याला आजोबांचा आधार वाटतो, कारण तेव्हा आजोबा त्याला कडेवर फिरवणार असतात. आपल्या अवतीभोवती असणारा घरातला कर्ता पुरुष आपल्याला बाहेरून अत्यंत स्ट्रॉंग, कणखर, खंबीर, गंभीर वाटतो, पण तोही मनातून हळवाच असतो. आपल्या घरट्यासाठी, आपल्या पिलांसाठी, त्यांच्या चाऱ्यासाठी अविरत परिश्रम करताना तोही कुठे ना कुठे आपला आधार शोधत असतो. प्रत्येकाचा आधार खरंच वेगळा असतो आणि आपल्याला तो आवश्यक असतो. जरी सुधीर मोघेंना असं म्हणायचंय, म्हणजे म्हटलेले आहेत, त्यांनी विचारलंय तुम्हाला आणि मला की आपण जरी एकटेच येतो आणि एकटेच जातो तरीही आपल्याला आहाराची गरज आहे, आधाराची गरज आहे की नाही? आणि हो, खरंच आपल्यालाच नव्हे तर इतरांना आपली आधार म्हणून गरज आहे. आपली सपोर्ट सिस्टीम आहे, आपला श्रद्धा आहे, आपली आपला विश्वास आहे की ही व्यक्ती मला चांगला सल्ला देईल, या जागेवर मी गेल्यावर मला प्रसन्नच वाटेल, या मंदिरात मी गेल्यावर माझं मन शांत होईल, थोडा वेळ मी शांत बसेल, काही म्हणेल आणि मग माझा सगळा ताणतणाव, माझ्या ताणतणावांचं गाठोडं मी त्या परमेश्वराच्या चरणी अर्पण करून माझ्या घरी, माझ्या संसारात, माझ्या विश्वात परत येईल आणि नव्या दमाने कामाला सुरुवात करेल. अध्यात्माचा फार मोठा आधार भारतीय संस्कृतीला असतो. अध्यात्म बळ देतं की तुम्ही चांगलं कर्म करा, चांगली फळं मिळतील. फळाची अपेक्षा न करता कर्म करा आणि मग त्यामुळे काय होतं माहिती का, एक सत्कर्म करणारा समाज तयार होतो. म्हणजे असा अध्यात्माचाही आपल्याला आधार असतो, शब्दांचाही आपल्याला आधार असतो, व्यक्तींचाही आपल्याला आधार असतो, प्रसंगांचाही आपल्याला आधार असतो की या प्रसंगी मी असं केलं होतं, मग आता मी या प्रसंगी असं करेन. आणि जागांचाही आपल्याला आधार असतो. जसं मी आत्ताच सांगितलं की जे आस्तिक आहेत त्यांना कदाचित देवालयात जाऊन चांगलं वाटेल, जे रसिक आहेत त्यांना कदाचित एखाद्या निसर्गरम्य ठिकाणी जाऊन चांगलं वाटेल, आधार वाटेल. आणि त्यांच्या दैनंदिन विवंचनाचं गाठोडं थोड्या वेळ त्यांच्यापासून बाजूला होऊन नव्या दमानं आपल्याला प्रत्येकालाच आपला भवसागर, आपली जीवन नौका चांगल्या पद्धतीने पार पाडायची आहे. म्हणून मला असं वाटतं की आहे, आपल्या प्रत्येकाला आधाराची गरज आहे आणि आपला आधारसुद्धा इतरांना मिळावा असं आपलंसुद्धा दीपस्तंभासारखं मार्गदर्शनपर व्यक्तिमत्व आपणच आपल्या प्रयत्नांनी घडवल्यावर इतरांनाही आपला आधार वाटेल आणि आपल्या मानवी जीवनाचं थोडंफार सार्थक होईल.
तुम्हाला काय वाटतं? हा व्हिडिओ पाहिल्यावर तुम्हाला जे वाटलंय ते तुम्ही स्पष्टपणे तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास जरूर शेअर करा आणि आमच्या मनस्पर्शी साहित्य परिवाराच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हालाही छान आधार लाभो, तुमचंही जीवन आनंदाने फलो फुलो आणि तुमचाही आधार आम्हाला मिळो अशीच प्रार्थना. धन्यवाद.